Good morning. आज पण मला कॉलेजमध्ये जायचं आहे, तर बघूयाच आपला दिवस कसा जातो. आणि काकाजी आताच ड्युटीवरती गेले, कारण आज त्यांची मॉर्निंग आहे आणि डुगूची आंघोळ सुरू आहे. त्यानंतर मी आंघोळ करेन. तर भेटू आपण आंघोळ झाल्यानंतर. आता माझी आंघोळ वगैरे झाली, आता मी कॉलेजसाठी रेडी होते. डुगू स्कूलमध्ये गेली, मी आंघोळीला गेली होती तेव्हा. ती आल्यानंतर दाखवेल. आणि आता मी कॉलेजसाठी रेडी होतो, भेटूया नंतर. मी जाते आहे. एक हॅपी बर्थडे.
Thank you.
आज मावशीचा बर्थडे आहे. येऊ का मग?
हो.
किती 5-5 मिनिटांच राहतील बस? चालली. आता जायचं तर मला बसने होतं, म्हणून मी बस स्टॉपवरती थांबली होती, पण बस येतच नव्हती. खूप वेळ झाला होता आणि जे पण त्या एरियामध्ये जाणार होते ते सगळे ॲटो करून जाणार होते. मग मी मावशीला कॉल लावला. मावशी म्हणे की पैसे विचार आणि बसून जा ॲटोत, कारण खूप उशीर होत होता. तसं तर 40 रुपये लागते, पण यांनी माझ्यापासून 30च रुपये घेतले आणि जिथे बस थांबते मला तिथेच नेऊन पोचवलं. तर मला 30 रुपयात ॲटो तर परवडला, पण यायचं तर मला बसनेच होतं आणि बसने फक्त 18 रुपये लागतात. तिथे जाताय का तुम्ही? आता बस थोडं कॉलेजच्या दूर थांबतात म्हणून तिथेच ॲटो थांबला आणि त्यामुळे मला कॉलेजपर्यंत थोडं पायी पायी जावं लागलं. जास्त दूर नव्हतं, जवळच होतं. त्यानंतर मी माझ्या फ्रेंडला कॉल केला. ती एकटीच आली होती, बाकीच्या दोन मुली यायच्याच होत्या. तर
ते आले म्हणे आता तिथे याला फोन केलं होतं मी तन्वीला, तिने सांगितलं 1 तास वेळ आहे म्हणून ते.
थोडा वेळ नंतर आम्हाला आमची क्लासरूम दिली. त्यानंतर लंच ब्रेक झाला होता. तसं तर लंच ब्रेक नव्हता, ते आम्हाला मशीन्स वगैरे, केमिकल लॅब, कॉम्प्युटर लॅब आणि इंजिनिअरिंगच्या जितक्या पण मशीन असतात त्या सगळ्या दाखवण्यासाठी नेलं होतं त्यांनी. त्यांनी थोडंफार लेक्चर पण दिलं.
उसको हम जो पढ़ेंगे, ये कंक्रीट टेक्नोलॉजी भी है इसके अंदर. ये था जो सीमेंट हम बनाते हैं, सीमेंट, सैंड, एग्रीगेट, RCC है इसके अंदर जो है. ये पूरा आप जो है नेक्स्ट ईयर पढ़ेंगे आप लोग इसको, थर्ड ईयर में या फिर सेकंड ईयर में. बाजू में चलते हैं. ये मटेरियल टेस्टिंग है.
मध्ये जाणार आहे, सिटी बसनीच जाणार आहे. नको. हाय, आता जेवण वगैरे नाही करू आपण. आता सुट्टी वगैरे झाली होती म्हणून आम्ही काही लंच वगैरे केला नाही. आम्ही दोघी डायरेक्ट ट्युशन बघायला गेलो. आमचं 4 जणीचा ग्रुप आहे. 2 जणी घरी गेल्या कारण त्यांची बस होती. आम्ही दोघी ट्युशन बघायला गेलो होतो. सरसोबत बोलणं वगैरे झालं होतं. त्यानंतर घरी तर बसने यायचं होतं, पण बस पण खूप लेट होती म्हणून परत मला ॲटोनेच यायला लागलं. नाही आता तर मला 20 रुपयेच लागले होते. मग मी पायी पायी आली थोडा वेळ घरी. आज मी लवकर आली होती 3 वाजता, म्हणून इथे डुगू झोपूनच होती. मग मी हिला थोड्या वेळात उठवलं होतं. मग आम्ही पण आराम केला आणि मग 5 वाजता काकाजी पण आले, तर मग आम्ही थोडं सिरियस बोलत होतो.
इले ना कशी लागन तू लागन
हो बाबा सोबत राहीन, बाबाच पाशी राहीन. कापड घ्या, मला काय समजते.
ही राहील का मग?
बाबा पाशी राहते.
नाही, इले सोबत देऊ ना. बाबा पाशी राहत नाही ते.
नाही, बाबा त्रासून टाकू.
काकाजीची मॉर्निंग सुरू आहे म्हणून काकाजी सकाळीच जातात आणि 5 वाजता त्यांना सुट्टी होते. आता आम्ही बाहेर जात आहे माझी युनिफॉर्म आणण्यासाठी. बाबा एकटे घरी राहणार आहे. डुगू, मी, काकाजी आणि मावशी, आम्ही चौघेजण बाहेर युनिफॉर्म आणण्यासाठी जात आहे माझा. म्हणून आता पटकन दिवे लावून देतो, कारण खूप उशीर होईल नंतर. बाबापाशी डुगू राहिली होती, पण बाबाला खूप तरी त्रास देईल म्हणून आम्ही सोबत घेऊन जाणार आहे. आता आम्ही दिवे वगैरे लावतो, नंतर बघू युनिफॉर्म भेटतो की नाही तर. त्यानंतर मी दिवे वगैरे लावले आणि तुम्ही बाहेरचा व्ह्यू बघा किती छान झाला होता.
मग चांगलेच आहे, काहीच कठीण नाही.
त्याच्यापेक्षा चांगलं दिसते म्हणजे हे पाय कुठंच नाही चुकलं.
हा कलर चांगला
ह्या ह्या कलर तो कलर सारखाच आहे, मी सांगतो. हा हे ते गोल पण त्या त्या गोल पण असं.
आमची तयारी झाली, आता आम्ही जातो. मग आपण थोड्या वेळात भेटू. बाय.
बाय. बाबा टीव्ही लावून दे म्हटलं ना.
आपण तिथे गेल्यावरती भेटू. बाबा घरीच आहे.
काय?
रुई आपण.
आता आम्ही शॉपमध्ये पोहोचलो आहे. तुम्ही बघू शकता इथे काकांची पूजा सुरू होती. काकांची पूजा झाल्यानंतर त्यांनी आम्हाला कपडे दाखवायला सुरुवात केली. ॲक्च्युली आम्हाला कापड घ्यायचा असतो आणि त्यानंतर त्याला शिवून टाकावा लागतो. बाहेरगावचे जास्त आहे, बाहेरगावचे जास्त आहे.
बरोबर, दरसालाच बाहेर गावाची जास्त.
हां,
4 वर्षापासून पाहून राहिलो बाहेर गावचे इकडले.
हे का आला म्हणा माझ्या.
तू कॉलेजमध्ये जाशील काय? तू कॉलेजमध्ये जाशील काय?
ड्रेस पाहिजे का?
ड्रेस, कॉलेजचा ड्रेस, कॉलेजचा ड्रेस.
दीदीचा.
काका खूप फ्रेंडली होते.
त्यांच्या.
जागा राहते असं तुम्ही विचारणा केली का तिथं?
हा, विचारणा केली.
कशी?
पहिले कसं, पहिला टप्पा त्यानं ओबीसीचाच काढला, मग दुसऱ्या दुसऱ्या मिक्स,
हां.
SC SC.
हा पहिला टप्पा SC MTचा काढला, दुसरा मिक्स केला.
हे असं असं नाही पाहिजे, हे असं नको आहे.
तेच.
कारण आरक्षण याच्यात नको आहे. जो पोरगा हुशार आहे, पोरगी हुशार आहे, त्याला तुम्ही त्या पद्धतीनं घ्या. आरक्षण याच्यात नको, याच्यात रिझर्वेशनही नको. काय म्हटलं बघा, याच्यात रिझर्वेशन काय? मग हे चांगले पोरं मग मागं राहतात ना.
हो.
चांगल्या पोरांचं नुकसान नाही काय? आता हिला CS पाहिजे असतं किंवा IT पाहिजे असतं, मग हिला नाही मिळालं ना.
IT साठी दोन राऊंड केले पार, नाही लागला.
हा, नाही लागलं ना. पहिल्या राऊंडमध्ये काय लागलं?
लागलाच नाही.
लागला.
लागलाच नाही, डायरेक्ट
दुसऱ्यामध्ये?
दुसरे नाही.
थर्ड.
दुसऱ्यामध्ये नाही.
नाही, डायरेक्ट थर्ड राऊंड.
कोणताच नाही लागला काय?
कोणताच नाही.
नाही, कोण नाही.
कोण्याच कॉलेजमध्ये नाही लागला काय? तू एकच टाकलं काय?
हो, पंजाबराव. आता आमची शॉपिंग झालेली आहे आणि काका खूप छान होते, खूप फ्रेंडली बोलत होते आमच्यासोबत. तुम्ही हे ऐका.
नाही, दोघी बहिणी आहे.
हो, बहिणी आहेत, पण खूप फरक खूप आहे म्हटलं. ही मोठी आहे, ही कॉलेजला गेली.
नाही, हे माझ्या साडूभावाची मुलगी आहे.
अच्छा, साडूभावाची मुलगी आहे, माझ बहिणी आहे.
हा, मावस बहीण आहे.
काय सरनेम तुमचं?
कुठे आलो आपण?
रेस्टॉरंटमध्ये घरंदा.
कशासाठी आलो?
Birthday celebration.
हा, आज मावशीचा बर्थडे सेलिब्रेशन. मी एक गोष्ट विचारू? काकाजीच्या बर्थडेला तू केक आणता, मग तुझ्या बर्थडेला कोण नाही आणू दे?
नाही आवडत केक कापायला.
हे काकाजीच्या बर्थडेला लपून जात असते जेव्हा काकाजी ड्युटीवर जाते तेव्हा. आता माहित नाही का हे अॅनिव्हर्सरी पण नाही कापला आपण, है ना?
नाही.
अॅनिव्हर्सरीला पण आम्ही इथं आलो होतो. ये बस.
आता म्हणते आता आपण.
आता बाबा आप्पाला घ्यायला गेले आहे.
आता गिनी.
आम्ही आधीची हेअरस्टाईल बघा, हेअरस्टाईल दाखव तुझी, तिकडे बघ.
तुझी हेअरस्टाईल दाखव. हा.
हा, झालं झालं. मग काय म्हणायचं आहे?
काही नाही.
जेवण करू, घरी जाऊ.
आता इथे मावशी मेनू बघत होती काय काय ऑर्डर करायचं आहे आणि डुगूला बघा काय खायचं आहे, कारण आम्ही लास्ट टाईम पण इथे आलो होतो, डुगूने हेच खाल्लं होतं. काय पाहिजे?
काय तुला कुठला पाहिजे? मसाला पाहिजे, कसं काय पाहिजे?
नाही, साधा द्या.
काय ओनली रोस्टेड.
काय पाहिजे?
काय पाहिजे? पापड पाहिजे.
हो, आणते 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 आणते, सांगितलं मला.
कशू, एक भाजी सांग ना.
नाही, मी आता तुम्हीच पाहा.
मागची चांगली होती ना ते. पनीर टिक्का मसाला.
आता आमचं जेवण तर झालं होतं, पण मग स्वीटमध्ये काय खायचं म्हणून काकाजीने 2 आईस्क्रीम ऑर्डर केलं होतं, जे की आम्ही सगळ्यांनी थोडी थोडीच खाल्ली. त्यानंतर माझ्यासाठी एक चॉकलेट शेक बनवलं होतं, जे की मी आणि डुगूने थोडं थोडं हाफ हाफ करून खाल्लं आणि नंतर काकाजीने पण थोडंफार पेलं ते, कारण इतकं मोठं आमच्यानी होत नव्हतं पिणं. तर मावशीने पण एक घोट घेतला होता, पण मावशीचं मी रेकॉर्ड नाही केलं, बघू शकता तुम्ही. स्टाफ पण आमच्यासोबत खूप चांगल्याने बोलत होते आणि मॅनेजर पण इथे 2-3दा आम्हाला विचारायला आले की इथलं जेवण कसं वाटलं, काय वाटलं. आणि इथल्या मॅम पण आमच्याशी बोलायला आलं होतं, आता तुम्ही बघू शकता.
हा बघ, आता मग 5 मिनिटात संपवायचं. हो, स्कूल आहे ना तुझी? घरी जाऊन झोपायचं पण आहे ना.
होमवर्क व्हायचंय डुगू. हो नाही, होमवर्क व्हायचंय.
वा.
नाही, हात पण बाबा.
अच्छा, बाबा खाऊ घालतील. मी काय म्हणते?
मी नाही खात.
वगैरे झालं आहे. काकाजी आणि बाबा गाडीने गेले आहे ना, तर आम्ही पायदळ जातो. आता आम्ही घरी आलो आहे. आजसाठी बस इतकंच, भेटूया उद्या. Good night.
दे, माफ कर.
Good
नाही, चला चला.
good night. आता मॉर्निंग नाही रे, गुड नाईट. भेटूया आपण उद्या.